राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, व्यंजनाला काय काय म्हणतो आपण. लक्षात घ्या, व्यंजने, व्यंजने, स्वरांत, स्वरांत, परवर्ण, परवर्ण, हलंत, हलंत, संवृत्त. आता या ठिकाणी घ्या हलंत आणि संवृत्त म्हटलं त्याला. एवढे नाव कशाची आहे? व्यंजनाची. मग व्यंजन हे अपूर्ण उच्चारित असतात आणि मग ते पाय मोडून लिहितात. मग हे जे चिन्ह असतं, या चिन्हाचं नाव काय आहे? हल चिन्ह आहे. कोणतं चिन्ह आहे? हल चिन्ह. आणि व्यंजन अपूर्ण उच्चारित असल्यामुळे ते हल चिन्हाने लिहिले जातात. म्हणजे या ठिकाणी ही जी तिरपी रेषा आपल्याला खाली दिसते, तर या चिन्हाचं नाव काय आहे? हल चिन्ह. आणि म्हणून व्यंजनाला काय म्हणतात? हलंत म्हणतात. लक्षात घ्या, प्रत्येक व्यंजनाच्या शेवटी तुम्हाला हे चिन्ह दिल्या जातं. त्याचं कारण असतं व्यंजन हे अपूर्ण असतात आणि त्यांना पूर्ण होण्यासाठी स्वराची गरज असते, म्हणून त्यांचं नाव काय ठेवलेलं आहे? स्वरांत. आलंय लक्षात?